City News, वसा जनसेवेचा.
6 लाख रुपये दिल्याशिवाय सोडत नाही असं म्हणत नेपाळमधील काठमांडू येथे पर्यटनासाठी गेलेल्या रायगड जिल्ह्यातील 58 जणांना डांबून ठेवले. या पर्यटकांनी अनेक नेत्यांना फोन, मेसेज केले, मात्र प्रतिसाद काही मिळाला नाही. शेवटी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फक्त एक मेसेज केला आणि त्यांनी सर्व यंत्रणा हलवली. नेपाळपासून ते उत्तर प्रदेशापर्यंत अक्षरशः VIP treatment मिळवून हे भाविक रायगड जिल्ह्यातील आपल्या गावी पोहोचलेत. रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील कामोठे गावातील 58 भाविक नेपाळमध्ये धार्मिक पर्यटनासाठी गेले होते. 35 महिला आणि 23 पुरुष त्यामध्ये होते. गोरखपूरहून नेपाळपर्यंत सगळे व्यवस्थित पोहोचले. लुंबिनी, पोखरा, जनकपुरी, मनोकामना या ठिकाणी दर्शन घेतले. मात्र काठमांडूला आल्यावर त्यांना राधाकृष्ण ट्रॅव्हल्सच्या एका बसमध्ये कोंबण्यात आलं. भाविकांनी गावाहून निघताना सर्व पैसे भरलेले होते, मात्र त्यांची फसवणूक झाली होती. तुमच्या पर्यटन कंपनीकडून पैसे आले नाहीत, 6 लाख रुपये दिले नाही तर सोडणार नाही, असे या ट्रॅव्हल्सचा मालक अंकित जायस्वाल आणि त्याच्या साथीदारांनी धमकवायला सुरुवात केली, अशी माहिती पर्यटक संजू म्हात्रे यांनी दिली. या प्रसंगामुळे काय करायचे हा प्रश्न या भाविकांसमोर उभा राहिला. त्यांनी ओळखीच्या लोकांमार्फत नेत्यांना आणि त्यांच्या पीएंना फोन करायला सुरुवात केली, पण त्यांच्याकडून प्रतिसाद मिळेना. शेवटी संजू म्हात्रे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मेसेज करून आपल्यावर गुजरलेला प्रसंग सांगितला. त्यांचा तातडीनं प्रतिसाद आला. त्यांनी माहिती घेतली. लगेचच फडणवीस यांचे खासगी सचिव दिलीप राजूरकर आणि दिल्लीतील स्वीय सहाय्यक मनोज मुंडे यांनी या भाविकांशी संपर्क साधला. देवेंद्र फडणवीस यांच्या टीमनं मूळचे नेपाळचे असलेले केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचे माजी स्वीय सहाय्यक संदीप राणा यांना कळवलं. राणा यांनी स्वतः या भाविकांची भेट घेतली आणि सर्व भाविकांची व्यवस्था करून विशेष बसनं त्यांना गोरखपूरला पोहोचवलं. देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याशी संपर्क साधला होता. त्यामुळे भाविक गोरखपूरला पोहोचल्यावर तेथील जिल्हाधिकारी स्वतः भेटीला आले. त्यांनी 2 दिवस भाविकांची निवासाची आणि भोजनाची व्यवस्था केली. त्यांना मुंबईपर्यंत कसं न्यायचा प्रश्न होता. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना पत्र लिहून गोरखपूरपासून मुंबईपर्यंत खास बोगी जोडण्याची विनंती केली. रेल्वेने त्याप्रमाणे भाविकांसाठी गोरखपूरहून मुंबईपर्यंत रेल्वेची एक बोगी आरक्षित करून दिली. 2 दिवस प्रवास करून सर्वजण सुखरूपपणे मुंबईला पोहोचले. काठमांडूमध्ये देवेंद्रच आमच्या मदतीला धावून आले, अशी कृतज्ञ भावना या पर्यटकांनी व्यक्त केली आहे.
Vidyavishwa Hospital, super speciality surgical, laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.